आमदार सदाभाऊ खोत यांनी माढा तालुक्यातील पूरग्रस्त गावांची केली पाहणी, घरगुती उपयोगी साहित्याचं केलं वाटप. माढा तालुक्यातील रिधुरे तांदुळवाडी येथील पूरग्रस्त नागरिकांना रयत क्रांती संघटनेच्या वतीनं ब्लँकेट, चटई आणि घरगुती उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. रिधुरे तांदुळवाडी रोडवर पाणी आल्यानं गुडघाभर पाण्यातून आमदार सदाभाऊ खोत चालत जाऊन ट्रॅक्टरने प्रवास करत तांदळवाडी ग्रामस्थांशी संवाद साधला. येथील नागरिकांना रयत क्रांती संघटनेच्या वतीनं घरगुती उपयोगी साहित्य व ब्लँकेट, चटई याचं वाटप करण्यात आलं. तर विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं नागरिकांना शिधा आणि जनावरांना चारा वाटप करण्यात आला. याप्रसंगी माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत, माढा तालुक्याचे माजी सभापती विक्रमदादा शिंदे, रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील, राज्य कार्याध्यक्ष दीपक भोसले, जिल्हाध्यक्ष बळीराम गायकवाड, पक्ष तालुका कार्याध्यक्ष सिद्धेश्वर काळभोर, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष शाहीर शेख, आप्पा गवळी, अण्णा जाधव, अमोल गवळी, अमोल उबाळे, दिगंबर पंडित, राजेंद्र शिंदे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
येऊ दे अलीकडे या.
चला, मला घेऊन चला.
चला तुम्ही.
तुम्ही मला घेऊन चला तुम्ही. नाही, मी जायचं मग इकडे बघू.
नाही नाही, अलीकडे अलीकडे, पलीकडे नका. अलीकडे तुम्ही अलीकडे या, पलीकडे नका, खड्ड्याकडे. पलीकडे चारीचं खड्डा इथे. अलीकडे एक बरोबर रस्त्याच्या लांबरीमध्ये कुठं आले? या सर, काय नाही. भ्यायला परत म्हणले बंद पडले तर.
ही भाऊ दुसरी वेळ आहे पूर आलेली आता. कमी झालं आणि परत एकच दिवस फक्त हे झालं, एक दोन दिवस.
मग किती काय दगडा पुन्हा आमच्या घरात व्हायला
कधी?
काय इथं मगाशी
होय ना?
दगडाला होतं.
इकडं आलो हे राजभाऊ मला पाणी येतं जायला येतं इथं बघितलं घर मला दादा.
पलीकडे उसात शिरला असेल
सगळं आपण म्हणतो आता ही घर गायरांमध्ये नाही, हे घर गायरांमध्ये नाही. जी घर अशी पाण्यात खाली गेली ती ह्यांचा पुनर्विचार व्हावा. ही घर आता जरी पाणी संपलं तरी खाल्लं सगळी पाणी पेलेली आहे.
हे आता पंचनामा तलाठी ग्रामसभा आहे.
आणि तांदूळवाडीकरांचा पूर्वीपासूनच शेतकरी संघटनेला पाठिंबा आहे. नवे माढा तालुक्यातच शेतकरी संघटना ही तांदूळवाडीत जिवंत आहे. आणि त्या ठिकाणी आज स्वतः भाऊ आलेत, त्यांचं तालुक्याच्या वतीनं स्वागत करतो. त्यांनी खूप मोठं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या लोकांच्यासाठी पर्वणी आणलेले आहे, ब्लँकेट आणलेले आहेत. त्या भाऊंचं पुन्हा एकदा मी तालुक्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तांदूळवाडीकरांना या पुढील काळात चारा असेल किंवा अजून काही वेगळी मदत लागली, तालुक्यात जवळपास 7,500 कुटुंब बाधित आहेत आणि या 7,500 कुटुंबांना सर्वांना कशा पद्धतीनं मदत पोचवता येईल या दृष्टीनं प्रामुख्यानं आम्ही प्रयत्न करतोय. आज तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या मागणीला आदरणीय भाऊंनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या मागणीला होकार देत या ठिकाणी भाऊ आले आणि त्या ठिकाणी आपली मदत पोचवली. तालुक्याच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बघितलं तर या वर्षीच्या अतिवृष्टीनं मोठं नुकसान केलेलं आहे आणि न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. एखादं संकट ज्यावेळी शेतकऱ्यावरती येतं ते आसमानी असेल नाही तर सुलतानी असेल, परंतु शेतकऱ्याला सावरायला 2 वर्ष लागतात. कारण या वर्षीचं पिकं जर हातचं गेलं तर दुबारा पीक दुसऱ्या वर्षी हातामध्ये येत असतं. आणि त्यामुळं मराठवाडा असेल किंवा आपला सोलापूर जिल्हा मोठ्या महापुराला आणि अतिवृष्टीला सामोरं जात आहे. सीना नदीच्या दोन्ही काठाची जमीन मोठ्या प्रमाणामध्ये खचून गेलेली आहे, पिकांचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी मी माझ्या भागामध्ये आव्हान केल्यानंतर की आपल्याला पूरग्रस्तांना काही देता येईल का, तर तिथल्या सगळ्या कार्यकर्ते एकत्रित येऊन अनेक ठिकाणी मग जे काही अंथरूण पांघरुणाचं देता येईल, अजून काही धान्य देता येईल का, उद्याही मोठ्या प्रमाणामध्ये वाटप करायला 4 गाड्या उद्या निघालेल्या आहेत. सोलापूरच्या इतर भागामध्ये सुद्धा उद्या वाटप करतील. काही ठिकाणी मला वाटतं भूम बार्शी तालुक्याला लागून शेवटचं गाव गायी गेलेल्या होत्या. आज कार्यकर्त्यांनी आमच्या भागातल्या निधी गोळा केला आणि 2 गायी आपल्याच भागात घेऊन त्यांना द्यायला गेले. मी सगळ्या शेतकऱ्यांना अगदी नम्रपणानं सांगतो की कोल्हापूर आणि सांगलीला जो महापूर आला होता त्या धर्तीवरती नुकसान भरपाई या महापुरातल्या आणि अतिवृष्टीतल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे. आजच एक निर्णय चांगला झाला, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांना तातडीचा मदत म्हणून 10,000 रुपये देण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. मी सरपंचांना आपल्याकडं बरीचशीच घरांची नोंद नसते, एकच घर असतं, दोन भाऊ वेगळे राहिलेले असतात पण एकाच्या नावावर घर असतं. तर त्या नोंदीच्या बाबतीमध्ये ग्रामसेवकांनी तुम्ही बसा आणि सकारात्मकता दाखवून, काही घरं बांधलेली आहेत शेतामध्ये पण त्याच्या नोंदी नाही आहेत, काही ठिकाणी मग अतिक्रमण आहे म्हणून नोंदी नाही आहेत. तर असं न करता सगळ्यांच्या नोंदी घालून घ्या आणि प्रत्येकाला मदत मिळाली पाहिजे. घराची पडझड झाली असेल तिथं मदत मिळाली पाहिजे. या दृष्टीनं आपण सगळे काम करूया. निश्चितपणानं आम्ही बळीराजाबरोबर आहे, गावगाड्याबरोबर आहे.